आष्टाच्या पुढे येऊन बघतोय तर काय, ट्रॅक्टरचा झाला विषय, ट्रॅक्टर काय वरच चढीना घेऊ. मग काय, मारला स्टार्टर, चला म्हणलं जाऊन काय झालं बघूया. तर जय श्रीराम मित्रांनो, सकाळी म्हणलं नाश्त्यासाठी जरा ओट्स खाऊन घेऊया मस्तपैकी. आणि हे खाल्लं का नाही दिवसभर काय नसलं तरी चालते, काय भूकच लागत नाही सोडा. आणि मेन विषय कसा आहे माहितीये काय, मी गाडीवर असलो का नाही मला भूकच लागत नाहीत, कुठं जातात काय माहित. आणि आमचं गाडीवर येणं म्हणजे कसं आहे माहिती आहे काय, रोज सकाळी उठलं की नवीन लपड मागं हायच. आता ती माझ्या टायमाला आलं तर येते, नाहीतर लगेच दुसऱ्याच्या टायमाला जाते. आष्ट्यातनं पुढे आलो, ट्रॅक्टर काय वरच चढीना, रस्ता सगळा ओला होता, चिखल झालता. हे आपलं बारका भाऊ एक धडपड करालता, आता काय करतोय बघूया. शेवटी काय ड्रायव्हरच ड्रायव्हरच्या कामाला येणार. भावानं लगेच टॉलीतनं ट्रॅक्टर सोडवला आणि याला की वडायला. आणि आता डबल ट्रॅक्टर लागले म्हणल्यावर टॉली पुढे जायचीच होती, त्यात काही विषयच नाही. आणि कसं आहे, लहान वयात जबाबदारी पडली का नाही अंगातलं सगळं येडं चाळ निघून जातात बघा. आपल्या या बारक्या भावामुळे हे एक बघायला मिळालं आज. मग काय पुढे आल्यावर त्याच ट्रॅक्टरला मारला ओव्हरटॅक, पण भावानं काम एकच नंबर केलं बघा, आवडलं आपल्याला. आणि गोडाऊनमध्ये एक लवकर ये लवकर ये म्हणतात, रस्त्यात अशी लाईन लागल्यावर कसं लवकर जायचं आता काय, आता रस्त्यातले दुखणे आपलं आपल्यालाच माहित सोडा. मग ईश्वरपूरमध्ये आल्यावर.